नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये खूप ट्विस्ट आलेला आहे. मुक्ता आता फिशची भाजी घेऊन जाणार आहे स्वातीसाठी. तेव्हा आता ती स्वातीसाठी डबा भरत असताना लकी तिथे आलेला असतो. तर लकी आता लांबून बघतो की मुक्ता वहिनी जर नॉनव्हेज खात नाही तर ही मच्छी कोणासाठी घेऊन चालली असेल बरं? तर तो विचार करायला लागतो की मुक्ता वहिनी नक्कीच कोणाला तरी आज डबा घेऊन चालली आहे. आणि मग आता त्यानंतर मुक्ता लपून लपून तो डबा भरते आणि साईडला ठेवून देते. तिला तो ऑफिसला जाताना सोबत घेऊन जायचा आहे. तर लकीला आता डाऊट येतो. तर पुढे आता सावनी गेली आहे सागरच्या ऑफिसमध्ये. सागरला ती म्हणते की मी हे लेटर आणलेलं आहे, त्याच्यावर सही कर. सागर म्हणतो की कसलं आहे हे लेटर? तर तेव्हा सावनी म्हणते की मला तुझं नाव नको आहे आदित्यच्या नावापुढे. तूही खूप बिझी असतोस आणि मलाही तुझं तोंड पाहण्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे तू लवकर सही कर, म्हणजे तुझा आणि माझा काही संबंधच राहणार नाही. आणि एक तुझी बायको घरी यायला रोज उशीर करते तेव्हा तू तिला विचारत नाहीस का? त्यावर सागर म्हणतो की आमच्या घरातल्या गोष्टींमध्ये तू का इंटरफेअर करतेस? तर सावनी म्हणते की नाही, जर तू एवढं माझी बायको माझी बायको करतो तर तुझ्यामध्ये ही हिंमतही नाही आहे की ती मुक्ताला तू विचारू शकतोस की तू इतक्या लेट घरी का आलीस? मग तुमच्या नात्यामध्ये काय अर्थ आहे? मीही नवीन नवीन तुला खूप ॲक्सेप्ट करून खूप प्रेम दिलं होतं, पण मला नंतर कळालं की तू खूप लायकी नसलेला माणूस आहे आणि मुक्ताच्या बाबतीतही आता तसंच होणार आहे. काय आहे ना, तुझ्यावर कोणी खरं प्रेम करू शकत नाही. तुझ्या अशा वागण्यामुळे तुला बाईच टिकणार नाही. तुझ्यावर ना कोणी खरं प्रेम करेल ना आयुष्यभर तुला कोणी साथ देईल. जसं मी केलं तसंच मुक्ताही आता करेल. आणि हे ऐकून सागरला खूप मोठा धक्का बसतो. तर सावनी पुढे आता त्याला टोमणे मारत तिथून निघून जाते. पण सागर मात्र इकडे विचार करत बसतो की खरंच मुक्ता मला सोडून जाईल का? मला पुन्हा एकदा धोका मिळेल का? तर आता सागर रागानेच घरी निघून जातो. तो आता घरी आल्यानंतर इकडे इंद्रा आणि लकी त्यालाच बघत असतात की सागर आणि एवढ्या लवकर घरी कसा काय आला? आज मीटिंग होती की नाही? आणि सागर असा अचानक येत नाही, नक्कीच त्याला काहीतरी झालं आहे, त्याला बरं नाही आहे वाटतं. आणि इंद्राला आता त्याला पाहून खूप टेन्शन येतं. इंद्रा त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते की सागर, तू आज लवकर का आलास? तुला बरं नाही आहे का? तुला ताप आला आहे का? काय झालं सागर? त्यावर सागर आता विषय टाळतच आता इंद्राला म्हणतो की मला काहीच झालेलं नाही आहे, मला आराम करायचा आहे, मला थोडंसं ठीक वाटत नाही आहे. त्यावर आता इंद्रा म्हणते की अरे बाळा, दवाखान्यात जायचं का? खरं सांग सागर, काय होतं आहे का तुला? सागर म्हणतो की नाही, इतकं काही नाही आहे काही. त्यानंतर इंद्रा आता किचनमध्ये भाजी बघते. तर इंद्राच्या लक्षात येतं की भाकरी आणि भाजी कमी कसं काय? तर ती लकीला म्हणते की अरे तू जेवलास का? तर लकी म्हणतो नाही, पण वहिनीला मी डबा भरून जाताना घेऊन बघितले. त्यावर इंद्रा म्हणते की खरंच काय? तर सागर म्हणतो की तुला विचारता नाही आलं का, कोणाला डबा घेऊन गेली ती? तर इकडे आता सागर आणि सई मुक्ताच्या क्लिनिकमध्ये जाऊन सई मुक्ताला पाहून आलेले असतात, पण मुक्ता क्लिनिकमध्ये नसते. जेव्हा आता मुक्ता घरी येते तेव्हा आता सई मुक्ताला म्हणते की मुक्ताई, आम्ही तुझ्या क्लिनिकमध्ये आलो होतो बाबा आणि मी, पण तू क्लिनिकमध्ये नव्हतीस, तर तू कुठे गेली होतीस? त्यावर आता मुक्ता खूपच घाबरते आणि मुक्ताला कळत नाही की मी सागरला आता काय बोलू. आणि त्यानंतर मुक्ता आता खूप शांत बसते, पण सागर आता तिला म्हणतो की काही प्रॉब्लेम आहे का मुक्ता? काल पण तू लेट आलीस, आज पण लेट आली, त्यात तुला सांगायचंही नाही आहे जाताना. काय आहे का याच्यामागे? जर काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी शेअर करू शकतात. तर आता मुक्ताला हे ऐकून खूप वाईट वाटतं आणि मुक्ता खूपच इमोशनल झालेली आहे. तर मुक्ता आता सागरला काय उत्तर देणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पाहत राहा प्रेक्षकांना, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. मुक्ताने जी गोष्ट लपवून ठेवली आहे ती आज सागरला ती सांगणार का? आणि तिला सांगणं आज भाग आहे, कारण सागरला वेगळाच डाऊट आलेला आहे मुक्तावरती. तर मुक्ताला याच्यातून बाहेर पडण्यासाठी ती स्वाती आणि स्वातीच्या नवऱ्याचं सत्य आता सागरला सांगणार आहे विश्वासात घेऊन. तर खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.